जे सुविधा आम्हाला पुरवल्या जात नाही त्या सुद्धा त्याचे सुद्धा कर घेतात पालिकेचे लोक आणि त्या सुविधा आम्हाला भेटत नाही.
पावसाळ्यात जर आम्हाला पाणी नसेल तर नंतर मे महिन्यात आम्ही काय करायचं? कारण आमचा हक्क आहे, आज आम्ही टॅक्स भरतोय, सगळ्यांची बिलं आम्ही व्यवस्थित भरतोय, तर आमचं पाणी जातंय कुठं मग? हेच प्रशासनाला विचारायचं आम्हाला.
4 ते 5-6 महिने झालं पाणी वेळेवर येत नाही. आम्ही बॉटलमधून पाणी विकत आणून पाणी पितोय. तर ह्या फक्त नोटीस द्यायला अधिकारी येतात, त्यानंतर अधिकारी इकडे फिरकत नाहीत.
प्रेक्षको नमस्कार. कोणत्याही क्षणी महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक विधानसभामध्ये जाऊन त्या ठिकाणचे काही स्थानिक प्रश्न आहेत ते आपण लोकांसमोर पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने आज आपण भोसरी विधानसभामध्ये आलोय. भोसरी विधानसभेतील तांझणेमळा या परिसरात आपण आहोत. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणचे स्थानिक नागरिक एकवटलेत. नेमके यांचे प्रश्न काय हे मांडण्याचा प्रयत्न जे आपण आज करणार आहोत. आपले काही या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत. दादा, एकंदरीत आपण जर पाहतोय विधानसभा आता येणार आहे, पण त्या आधीच आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणच्या समस्या आहेत. नेमके काय मागण्या आहेत तुमच्या, काय सांगाल?
जवळपास 4 ते 5 महिने झाले, वारंवार तक्रार करूनही पाणी पुरवठा होत नाही सुरळीमध्ये आणि तक्रार करूनही डायरेक्ट तक्रार क्लोज होते आणि वरिष्ठांपर्यंत पण तक्रार पोहोचवली तरी पण काही कारवाई झालेली नाहीये. आणि काल अचानक येऊन काही अधिकार नसताना जे वॉलमन असतात त्यांनी बरेचसे कनेक्शन तोडलेले आहेत आणि ज्यांचे प्रॉपर पाणीपट्टी भरतात, जे सुविधा आम्हाला पुरवल्या जात नाही त्या सुद्धा त्याचे सुद्धा कर घेतात पालिकेचे लोक आणि त्या सुविधा आम्हाला भेटत नाही. तर आम्हाला खूप समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि वरिष्ठ अधिकारी याच्याकडे सरासर दुर्लक्ष करत आहे आणि आम्हाला खूप पाणी टंचाईचा आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला टँकर बोलून आम्हाला पाणी घ्यावं लागत आहे.
नेमके काय मागण्या आहेत? तुम्ही पालिकेकडे काय मागण्या केल्या होत्या, प्रशासनाकडे काय मागण्या केल्या होत्या, त्याच्यावर कशा पद्धतीने उत्तर आलेले आहे?
तर मी जे कंप्लेंट केलं त्याच्यावर काही कारवाई नाही झाली म्हणून शेवटी लास्ट ऑप्शन म्हणून मी आयुक्त साहेबांकडे तक्रार केली होती. तर त्याच्यावरती साहेबांनी मला एक नोटीस दिलेली की तुमचं घर डोंगरावरती आहे, जर तुम्ही पाहायला आले तर माझं घर एकदम खड्ड्यामध्ये आणि एकदम उतारावरती आहे. म्हणजे जिथं असं पाणी वाहिलं पाहिजे तर तिथे सुद्धा पाण्याचा एक थेंब येत नाहीये. आजच पाणी आलेले आहे आणि त्यांनी मला एक नोटीस दिलेली आहे की तुमचं घर हे याच्यावरती असल्यामुळे
नोटीस शो करा.
त्याच्यावरती लिहिलेलं आहे की तुमचं घर हे उंचावरती असल्यामुळे चढावर असल्यामुळे तुम्हाला पाणी पुरवठा करणे जिकरीचे होत आहे. आता तुम्ही जर पाहू शकत असाल तर तिथे ना एकदम आमचं खरे उतारामध्ये एकदम ग्राउंड लेवलला आहे, तरी पण पाणी येत नाही. 4 ते 5 महिने झाले, वारंवार तक्रार केली, वरिष्ठांकडे गेलो तरी पण त्याच्यावरती काहीच कारवाई झालेली नाही. तरी आपल्या माध्यमातून मला अशी विनंती करायची की तुम्ही थोडंसं आम्हाला सहकार्य करून पालिकेकडून पण आम्हाला सुविधा भेटल्या पाहिजे, हेच आमच्या मागणी.
दादा, काय एकंदरीत मागण्या? जसं आपण पाहतो या ठिकाणी पाण्याचा मोठा प्रश्न आहे, अजून काय समस्या या ठिकाणचे काय सांगाल?
नाही, पाण्याचा हा महत्त्वाचा समस्या आहे. इथे सगळ्यात जास्त पाण्याचाच प्रॉब्लेम आहे. आता आम्ही इथे साधारणतः एका वर्षापूर्वी राहायला आलो, परंतु जसं की बिल्डरनं सुरुवातीला, आम्ही आता सोसायटीमध्ये राहतो, बिल्डरनं आम्हाला कमी कनेक्शन्स दिले पाण्याचे. त्यासाठी सोसायटीला बराचसा पालिकेसोबत पाठपुरावा करावा लागला. त्यानंतर कनेक्शन्स मिळाले, परंतु जर उन्हाळ्याची परिस्थिती पाहिली तर दिवसाला आमचा साधारणतः एक 10 ते 15 टँकर पाणी लागतं. वर्षाकाठी जर गेलं हिशोब करायला तर 7 ते 8 लाख रुपये आमचे खर्च होतात फक्त पाण्यासाठी. तर महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की पाणी प्रश्न सुटला पाहिजे. टाकेवरतून पाण्याचा प्रवाह मे बी कमी दाबानं येतो, त्यामुळे पाणी येत नाही इकडे. तर तो प्रवाहाचा पाणी दबाव जर वाढवला किंवा जर पाणी व्यवस्थित पाठवलं तर ते व्यवस्थित होईल, योग्य राहील.
साधारण किती दिवस झाले हा सगळा प्रकार सुरू आहे? ही जी पाण्याची समस्या आहे ही कधीपासून या ठिकाणी आहे?
आता साधारणतः मला एक वर्ष झालं इथे राहायला येऊन किंवा आमच्या सोसायटी एक वर्षापूर्वी चालू झाली आहे, तर एका वर्षापासून तर आम्ही हा रेग्युलर प्रॉब्लेम फेस करतोय. आता पावसाळा असल्यामुळे तो सध्या तरी नाहीये, पाऊस पडल्यामुळे पाणी येत आहे, परंतु पावसाळा नसेल, आता फोरकास्ट जर आपण बघितलं, उन्हाळा सुरू होईल आता किंवा पाणी पावसाळा संपलेला आहे, तर डेफिनेटली आम्हाला पुन्हा पाण्याचा प्रश्न येईल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इथे लाईट 2-3 तासाला लाईट जातेच जाते, त्यामुळे आता घरातले जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या खराब होण्याचे खूप चान्सेस आहेत. जे मोठाले मेंटेनन्स निघतात, जनरेटर्स आहेत किंवा मग आपलं लिफ्ट आहेत, ते खराब होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर हा लाईटचा एक प्रश्न सुटला पाहिजे. हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत आमच्या साईड.
आता आपण पाहतोय लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. वारंवार या भोसरी विधानसभेतील आपला हा तांझणेमळा आहे, या ठिकाणी समस्या उद्भवत असते. नेमकी आता काय मागणी तुमची, आणखी काय समस्या आहे, काय सांगाल?
आमची एकच मागणी, आता हा पावसाळा, आता सध्या पावसाळ्यात सुद्धा आम्हाला इथं कमी दाबाने पाणी होतं आणि आम्ही वारंवार प्रशासनाला सांगून सुद्धा दखल घेत नाही. आश्वासन तर दूरच आहे, पण एकदम आम्हाला टाळलं जातं की आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. कधी यांच्या मोटर बिघडतात, कधी आचारसंहिता लागली, हे आम्हाला सांगितलं जातं उत्तर, म्हणजे समाधानकारक नाही. आणि हे आम्हाला पण पटत नाही की आता ऐन टायमात जर पावसाळ्यात जर आम्हाला पाणी नसेल तर नंतर मे महिन्यात आम्ही काय करायचं? कारण एवढं कोण आम्ही हे नाही की दररोज आम्ही टँकर आणून टाकू शकतो. आणि आम्ही जर टॅक्स भरतोय आज, तर पालिकेचं हे काम आहे की आम्हाला पाणी पुरवठा हा केलाच पाहिजे. बरं, विजेचा सुद्धा प्रश्न हाच आहे. आमच्या एवढ्या महागाच्या वस्तू आहेत, टीव्ही झाले, फ्रीज झाले, कधी दाब जास्त होतो, कमी होतो, त्यामुळे आमच्या वस्तू देखील खराब होतात. मग याचा आम्ही विचारायचं कोणाला? प्रशासनाला जर विचारायला गेलं तर प्रशासन दाद देत नाही. म्हणून आज मी सांगतोय सगळ्या मोरयानगर किंवा इथल्या ताजनेमाळ्याच्या वतीनं की आमचं हक्काचं आहे. आज आम्ही कोणाला कोणाचं मागत नाहीये. आज आमच्या हक्काचं पाणी आणि वीज हे आम्हाला भेटलीच पाहिजे इथं, कारण आमचा हक्क आहे. आज आम्ही टॅक्स भरतोय, सगळ्यांची बिलं आम्ही व्यवस्थित भरतोय, तर आमचं पाणी जातंय कुठं मग? हेच प्रशासनाला विचारायचं आम्हाला.
आपण नक्की पाहतोय की मोठ्या संख्येने ह्या ठिकाणचे नागरिक एकवटलेत, रस्त्यावर आलेले आहेत. यांचे विविध प्रश्न आहेत जे पालिका प्रशासनावर ह्यांनी मांडले आहेत. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत जर आपण पाहतोय, तुम्ही सगळ्या महिला देखील एकवटल्या आहात, या ठिकाणच्या वस्ती असतील, सोसायटी असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समस्या आहेत, काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्हाला काल कल्पना न देता आमचं पाण्याचे कलेक्शन तोडून गेले भैया. तक्रार केली नाही, काहीच नाही, अचानक आले आणि कलेक्शन तोडून गेले. दुसरी म्हणजे लाईटची पण आहे. लाईट आमच्या एकाच खांब्यावरती 10-15 कलेक्शन आहेत, जास्त आहेत आणि ते पूर्ण घरा 40 आहेत, तर एका घरावरून गेले ते. खूप धोक्याचं आहे. आम्हाला ते अंडरग्राऊंड करून द्यावाई. हा, ड्रेनेज लाईन पण नाही आम्हाला. मच्छरांचा खूप त्रास होतो, डेंग्यू, लेकरं आजारी पडतात. मग सगळ्यांची लाईट बंद पडेल आता. एक जणाच्या घरावरून आहे, ते जर राहायला आले ना, ते पूर्ण बंद होणार आहे. हा, आणि ते अंडरग्राऊंड झालंच पाहिजे.
काय काय मागणी आहे दादा?
तिथं एकच फ्यूज आहे, सिंगल फ्यूज वरती 30 कनेक्शन आहेत एका पोलवरती. ते जाळं बघायचं असेल तर लाईव्ह बघा तिथं जाऊन खाली.
आहे इथंच खाली.
आज प्रशासनाला आमच्या मोरयानगर सर्व सभासदांच्या वतीनं एक जाब सभासदांच्या वतीनं प्रशासनाला जाब विचारतो की आम्हाला फक्त जे काय रिस्पॉन्सिबल अधिकारी असेल, फक्त आम्हाला नोटीस देऊन गेलेले आहेत. त्यानंतर सगळ्यांनी पे केलेले आहेत पैसे. कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही. गेले 4 ते 5-6 महिने झालं पाणी वेळेवर येत नाही. आम्ही बॉटलमधून पाणी विकत आणून पाणी पितोय. तर ह्या फक्त नोटीस द्यायला अधिकारी येतात, त्यानंतर अधिकारी इकडे फिरकत नाहीत. आज मोर्यानगरमधील असे एकदम बोटावर मोजण्यातच सभासद असतील की त्यांनी टॅक्स पे केलेला नाही. तो वॉटर टॅक्स असो किंवा लाईट बिल असो किंवा जो काय असेल तो सगळा. पण आज एवढा सगळा तुम्ही फक्त नोटीस द्यायला येताय आणि कुठल्याही प्रकारची सुविधा किंवा कुठल्याही प्रकारच्या फॅसिलिटी द्यायला इथं फिरकत नाही. तर मला प्रशासनाला आमच्या सर्वांच्या वतीने एक जाब विचारायचा आहे, नक्की तुमचा कारभार चाललाय काय?
म्हणजे जसं तुम्ही म्हणताय की वेळोवेळी नियमितपणे तुम्ही घरपट्टी भरताय, पाणीपट्टी भरताय, लाईट बिल भरताय, पण त्याचं तुम्हाला काय त्याचं बेनिफिट भेटत नाही.
बरोबर.
जी पालिकेची जी सोय सुविधा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत
काहीच आम्हाला फॅसिलिटी आहे. कचऱ्याची गाडी सुद्धा 2-2, 3-3 दिवसातून कचऱ्याची गाडी येते. आज तुम्ही चौकात बघितलं, तिथं कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. मग जर आम्ही एवढा टॅक्स पे करतो, तो टॅक्स कुठं जातो आणि जे रिस्पॉन्सिबल जे अधिकारी आहेत ते सध्या काय करतात याची उत्तर आम्हाला त्यांनी द्यायचे आहेत.
मोठी समस्या या ठिकाणी तांजणे माळाच्या परिसरामध्ये आहे. हे सर्व जे नागरिक आहे मोठ्या संख्येने आज रस्त्यावर उतरलेत. त्यांच्या आणखी काही समस्या आपण हे वेळोवेळी जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पाणी असेल, रस्ता, ड्रेनेज, लाईट ह्याचे विविध अशा प्रकारच्या समस्या आहेत. या ठिकाणचे नागरिक आता सध्या एकवटलेले आहेत, पण यांना नक्की न्याय कधी मिळणार हा प्रश्न आता सातत्याने समोर येत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.